ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उत्तम आरोग्यासाठी स्वच्छता ही काळाची गरज. नगरसेवक शरद जंगटे. बोरगाव येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिनी स्वच्छता अभियान. आपले शरीर चांगले निरोगी राहावे व सुदृढ व्हावे यासाठी उत्तम आरोग्याची गरज असते. या उत्तम आरोग्यासाठी आपण स्वच्छतेला महत्त्व दिलं पाहिजे. आपले घर, परिसर, गाव स्वच्छ ठेवल्यास कोणतीच रोगराई येत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छतेला सर्वाधिक महत्त्व दिलं आहे. आज त्यांच्यामुळे संपूर्ण भारत देश स्वच्छतेत आघाडीवर असल्याचं मत हलसिद्धनाथ साखर कारखान्याचे संचालक नगरसेवक शरद जंगटे यांनी व्यक्त केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिनी सेवा पंधरवडा निमित्त बोरगाव शहरात बोरगाव भाजप कार्यकर्त्यांच्या वतीनं प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली.
मतदारसंघात आरोग्य, स्वच्छता व शिक्षणाला महत्त्व दिल्याने आज मतदारसंघातील जनता ही निरोगी आहे. प्रत्येकाने स्वच्छतेला महत्त्व देऊन आपले आयुष्य निरोगी बनवावे, असं शेवटी जंगटे यांनी यावेळी सांगितलं. जितू पाटील, BK Mahajan, Ajit Kamble, Ajit Terdale, Raju Latlate, Mahadev Edmale, Bharat Patil, Shesu Edmale, Firoz Apraj, Kisan Gosavi, Bharat Jangte, Sarjerao Dhanawade व भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.